बघा, हा त्यांचा <clears throat> मतदारसंघातला विषय आहे. इथे महायुतीचा, महाविकास आघाडीचा प्रश्न येत नाही. असे प्रश्न बघा, तो त्या मतदारसंघातला मतदार आणि नेता यांचा प्रश्न आहे. Ajit Pawar जे बोललेले आहेत, तुम्ही मला विकत घेतलं नाही, हे ते ज्यांना ज्यांनी त्यांना मतदान केलंय त्यांच्याविषयी त्यांच्या ज्या भावना आहेत. आता त्याच्यावर काय रिॲक्ट व्हायचं हा मतदारांचा प्रश्न आहे ना, त्याच्यावर आम्ही कशा
गायकवाडांनी देखील अश्लील टिप्पणी केलेली आहे.
हा
गायकवाडांनी देखील अश्लील टिप्पणी केलेली आहे.
गायकवाड देखील म्हणतात की वेश्या तरी बऱ्या मतदारांपेक्षा मतदारांचे दोन हजारमध्ये विकले जातात.
दोन हजारात विकले जातात मतदार.
आता कुठेतरी महायुतीमधले असे रंगत संजय गायकवाड.
असं कोण म्हणालं? विकले गेले म्हणजे कोणी विकत घेतले? आम्ही नाही घेतले विकत. याचा अर्थ ज्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे या महाराष्ट्रात त्याचा पोलखोल या आमदारांना केलेला आहे. मतदारांना जर कोणी वेश्या म्हणत असेल, लोकशाहीला कोणी रखेल म्हणत असेल, संविधानाला कोणी गुलाम मानत असेल आणि ते सत्ताधारी पक्षाचे आमदार, तर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ही त्यांची जबाबदारी आहे. दोन दोन हजारांना मतदार विकत घेतले आम्ही आणि मतदारांना अशा प्रकारे अश्लील बोलणं, वेश्या बोलणं या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष, राज्यपाल यांनी त्याच्यावरती मत व्यक्त केलं पाहिजे. आम्ही तेच म्हणतोय ना की मतदारांना विकत घेण्यात आलं. आता आज आपण पाहिलं असेल की कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचं कसं ओझं आहे सरकारवर, दोन लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे आणि अशा प्रकारच्या योजना म्हणजे सरकारवरती कसं ओझं होतं या संदर्भात आपली भूमिका मांडली आहे. म्हणजे पंधराशे रुपये देऊन तुम्ही मतं विकत घेतली आणि आता तुम्हाला ते सरकारी तिजोरीवर भार टाकणं जमत नाहीये, तुम्हाला राज्य चालवता येत नाही, हे यातून स्पष्ट दिसतं. पण हे जे आमदार आहेत शिंदे गटाचे, त्यांचं वक्तव्य मी अधिक गंभीर मानतो. या महाराष्ट्रातल्या कोट्यावधी मतदारांना जर कोणी वेश्या म्हणत असेल, जर कोणी वेश्या म्हणत असेल तर त्यांचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. की तुम्हाला मतदार वेश्या वाटतात, त्यांचं मतदान तुम्ही पैसे देऊन घेतलं असेल, मी मान्य करतो, हा तुम्ही त्यांना आता वेश्या म्हणताय, कोणी मी तुमचा गुलाम आहे का, सालगडी आहे का, असं अजितदादा पवार म्हणतायत. हे कसलं फ्रस्ट्रेशन तुम्हाला आलंय?
हे समजून घेऊ द्या या राज्याला. हम्म बोलिये.
तर अ, गिरीश महाजन पागल झाले असं आता खडसे म्हणतात. त्या महाजनांना मुलगा नसल्यामुळे
नाही बघा, हे बघा ही सगळी व्यक्तिगत भांडणं आहेत आणि ते तुम्ही राज्यस्तरावर नेऊ नका. मी परत परत सांगतो, महाजन आणि खडसे यांच्यातला वाद हा नवा नाही आणि त्यासाठी तुम्ही इतर नेत्यांना त्याच्यावरती भाष्य करायला लावू नका, हे माझं काय म्हणणं आहे.
पालकमंत्र्यांवर अजून देखील रस्सी केस सुरू आहे. तर
पालकमंत्री पद देणं, वाटप करणे सोपं नाहीये. विशेषतः ठाणे, रायगड, गडचिरोली, बीड, पुणे, नागपूर असे काही जिल्हे आहेत तिथे पालकमंत्रीपद नेमणं, नेमणुका करणं हे सोपं नाहीये. आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा मुख्यमंत्री असताना या क्षणी या राज्याची जिल्ह्यातली पालकमंत्रीपद त्यांना अजून जाहीर करता येत नाही. आधी खातेवाटप जाहीर करता येत नव्हतं. सव्वीस जानेवारी जवळ आलेला आहे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्याला मानवंदना घ्यावी लागते आणि त्या स्वातंत्र्य दिनाच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यास उपस्थित राहावं लागतं. पण अद्याप पालकमंत्री पदांची वाटणी होऊ शकली नाही आणि हा तिढा शेवटपर्यंत राहील. कोणालाही नेमलं, कसंही नेमलं तरी पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरूच राहणार.
एवढं बहुमत मिळून सुद्धा वन मॅन सुरूच आहे असं सुप्रिया ताई म्हणतात. वन मॅन
कोण हे वन मॅन? बारामतीमधलं आहे की नागपूरचे आहेत?
वन मॅन
कोण आहेत ते? ताईने स्पष्ट बोललं पाहिजे. भारतीय जनता पक्षाची सरकार ही वन मॅन शोच असतात. भारतीय जनता पक्षाचं दिल्लीतलं सरकार असो, उत्तर प्रदेशचं सरकार असो, आसामचं सरकार असो, महाराष्ट्राचं सरकार असो, भारतीय जनता पक्षाची सरकार ही वन मॅन शो असतात. तिथे दुसऱ्या कोणालाही संधी नसते. मग महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो. ठीक आहे, चलो बोलिये.
तर एकनाथ शिंदेना थेट आता धमकी यायला लागलेली इंस्टाग्रामवर.
कोणी धमक्या देत नाही. जे धमक्यांना घाबरतात त्यांनी सामाजिक जीवनात राहू नये असं मी मानतो.